सोमवारी संध्याकाळी जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसात घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर होल्डिंग कोसळले. या दुर्घटनेत 14 जणांचा मृत्यू झालेला असून 74 जणांना NDRF टीमने बाहेर काढण्यामध्ये यश आलेले आहे. असेच होल्डिंग सांगली मिरज आणि कुपवाड परिसरामध्ये आहेत. या परिसरामध्ये अनेक होल्डिंग हे लहान मुलांच्या शाळेजवळ, सिग्नलजवळ आणि बाजारपेठेमध्ये आहेत. हे होल्डिंग सद्यस्थितीमध्ये कसे आहेत याची चौकशी करून ह्या होल्डिंगचे सर्वे करणे गरजेचं असल्याचे अनेक नागरिकांच्या मधून बोलले जात आहे. अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवर सोसाट्याच्या वाऱ्यांमुळे हे मोठे होल्डिंग कोसळून जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. हे टाळण्यासाठी सांगली मिरज आणि कुपवाड परिसरातील असे होल्डिंग याचा सर्वे होणे अत्यंत गरजेचे झालेले आहे. घाटकोपरसारखी दुर्घटना आपल्या येथे घडू नये यासाठी आपण पहिल्यांदाच प्रयत्न करणं हे गरजेचं आहे.